नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक सोळा, गणपतीचा शिरच्छेद. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, तुझे बोलणे ऐकून शिवजींना गणपतीबरोबर युद्ध करण्याची प्रबळ इच्छा झाली. त्यांनी श्रीहरीशी विचार विमर्श केला आणि मोठी सेना घेऊन निघाले. त्यांना आलेले पाहताच आधी लढलेल्या देवांना पुन्हा अवसान चढले. ते उत्साहाने लढू लागले. गणपतीनेही प्रखर प्रतिकार केला. त्याने श्रीहरींना दांड्याने असा तडाखा दिला की त्यांची दशा पाहून देवांचे अवसानच गळाले. त्यांनी भयभीत होऊन माघार घेतली. शिवजींनीही आपल्या सेनेसह त्याच्याशी बराच वेळ युद्ध केले. त्यावेळी बालक रूपातील गणपतीचे विक्राळ स्वरूप पाहून तेही विस्मयचकित झाले. हा समोरासमोर युद्ध करून हार जाणार नाही, याचा कौशल्यानेच वध केला पाहिजे असा विचार करून ते सैन्याच्या मध्यभागी उभे राहिले. तेवढ्यात विष्णूही सावध झाले आणि पुनश्च लढावयास आले. तेव्हा हरिहरांना पाहून आता विजय आपलाच आहे या भावनेने देवसेनेत उत्साह संचारला. गणपतीचा पराक्रम अनुभवल्यामुळे श्रीहरी सावध झाले होते. ते शिवजींना म्हणाले, प्रभो, हा बालक तमोगुणी आणि जिंकण्यास कठीण आहे. याला युक्तीनेच मारले पाहिजे. मी याला मोहित करतो, मग तुम्ही याचा वध करा. शिवजींनी संमती दिल्यावर श्रीहरींनी गणपतीला मोहित करण्याचे प्रयत्न सुरू केले. तेव्हा पार्वतीने उत्पन्न केलेल्या दोन्ही शक्तींनी आपले सर्व सामर्थ्य त्याला दिले आणि त्या अंतर्धान पावल्या. तेव्हा गणपती परीघ घेऊन श्रीहरींवर धावला आणि त्यांच्यावर प्रहार केला. तो त्यांनी कसा तरी चुकवला. तेवढ्यात शिवजी क्रोधावेशाने त्रिशूळ उगारून गणपतीच्या अंगावर धावले. तेव्हा त्याने पार्वतीचे स्मरण करून त्यांच्या हातावर शक्तीने प्रहार केला. त्या आघाताने त्यांच्या हातातील त्रिशूळ खाली पडला. मग त्यांनी पिनाक धनुष्य घेतले. गणपतीने परिघाचा प्रहार करून तेही खाली पाडले. त्यानंतर त्याने त्रिशूळाच्या प्रहारांनी त्याच्या पाचही हातातील आयुधे खाली पाडली. तेव्हा शिवजींना त्याच्या पराक्रमाचे खरोखरच कौतुक वाटले. ते म्हणाले, याने माझी अशी दशा केली तर मग गणांची काय कथा.
त्यानंतर शक्तीकडून बल प्राप्त झालेल्या गणपतीने देवसेनेत घुसून मोठा धुमाकूळ घातला. त्याने परिघाच्या दणक्यांनी देवांना आणि गणांना अक्षरशः जर्जर करून टाकले. त्याच्या माराने सर्वच व्याकुळ झाले. त्याच्यासमोर कोणाचाही निभाव लागेना. जो तो पळ काढू लागला. देवसेनेची वाताहात पाहून श्रीहरींना गणपतीच्या युद्ध कौशल्याचे खूपच कौतुक वाटले. ते म्हणाले, धन्य आहे याची. मी आजपर्यंत अनेक दैन्य, देव, दैत्य, दानव, यक्ष, राक्षस व गंधर्वादी वीर पाहिले आहेत, पण या गणेश्वरासारखा महापराक्रमी पुरुष माझ्या कधीही पाहण्यात आला नाही. हा त्रैलोक्यात शूर आणि तेजस्वी आहे. अशा प्रकारे श्रीहरी गणपतीविषयीच बोलत होते. तोच त्याने प्रवीरी परिघाने प्रहार केला. तेव्हा त्यांनी शिवजींचे स्मरण करून आपल्या चक्राने त्या परिघाचे दोन तुकडे केले. गणपतीने त्या खंड परिघानेच त्याच्यावर प्रहार केला. तो आघात गरुडाने आपल्या पंखावर घेतला. त्यानंतर चवताळलेल्या गणपतीचे आणि श्रीहरींचे बराच वेळ युद्ध झाले. मग गणपतीने पार्वतीचे स्मरण करून श्रीहरींवर दांड्याने इतका जोराने प्रहार केला की ते व्याकुळ होऊन जमिनीवर कोसळले. तथापि थोड्या वेळाने उठून पुन्हा युद्ध करू लागले. इतक्यात शिवजींनी पुढे येऊन आपल्या त्रिशूळाने गणेशाचे मस्तकच छाटून टाकले. ते पाहून तेथे असलेले देव आणि गणसैन्य एकदमच तटस्थ झाले. नारदा, हे वर्तमान तू पार्वतीला सांगितलेस आणि पुढे म्हणालास, भवानी, आता तू आपला अपमान करून घेऊ नकोस. आपल्या मुद्द्यावर अडून राहा. त्यानंतर तू अंतर्धान पावलास. अध्याय सोळावा समाप्त.